तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचं सोलापुरात स्वागत करण्यात आलं.
तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचं सोलापुरात शनिवारी सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज चौक इथं आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरात जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है, जय भीमचा जयघोष आणि पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. अस्थिकलश दर्शनासाठी अनुयायांची गर्दी लोटली. तथागत गौतम बुद्ध, भंते महामोगलायन यांचे अस्थिकलश श्रीलंकेतून पुण्यात आणण्यात आले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश महायात्रेचा आरंभ पुणे येथून 10 सप्टेंबर रोजी झाला. मोहोळ मार्गे सोलापुरात शनिवारी सायंकाळी 7:45 वाजता या अस्थिकलश दर्शन यात्रेचं छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन झालं. पहिल्या रथात तथागत गौतम बुद्ध, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांचे अस्थिकलश, तर दुसऱ्या रथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश ठेवण्यात आला होता. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात महिला आणि पुरुष अनुयायी सहभागी झाले होते. समता सैनिक दल, महार रेजिमेंटचे माजी सैनिक आणि शाक्य संघाच्या सैनिकांनी मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मिलिंदनगर मार्गे सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं लोकदर्शनासाठी हे अस्थि कलश रात्री 10पर्यंत ठेवण्यात आले होते. या प्रसंगी अनेक अनुयायांनी फुलांचा हार घेऊन अस्थि दर्शनासाठी हजेरी लावली. अस्थि कलशाचं दर्शन घेऊन सर्वजण नतमस्तक झाले. यात्रेसमवेत श्रीलंका येथील Bhante Sumanratna, Indo Asian Metta Foundation इंडियाचे प्रमुख नितीन गजभिये, नागपूर, स्मिता वाकडे, सत्यजित जानराव, भंते बी सारीपुत्त आणि भिक्षुणी धम्मचारिणी, भिक्षुणी खेमा महाथेरो, भिक्षुणी संघमित्रा यांची प्रमुख उपस्थिती होती. यात्रेसाठी निमंत्रक अण्णासाहेब वाघमारे, नागसेन माने, शारदा गजभिये, मीनाक्षी बनसोडे, दत्ता सिद्धगणेश, संतोष गायकवाड, गौतम जगझाप, समता सैनिक दलाचे केरू जाधव, अनिल जगझाप, निर्मला कांबळे, शिवपुत्र घटकांबळे, बाळासाहेब डोळसे, संतोष गायकवाड, संग्राम कांबळे, सत्यजित जानराव, संघपाल कांबळे, सचिन गायकवाड, जनार्दन मोरे, नितीन कांबळे, राजेंद्र माने, डॉक्टर सुरेश कोरे, डॉक्टर ज्योत्स्ना कोरे, धम्मपाल माने, दीपक बनसोडे, प्रकाश घटकांबळे आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांच्या पवित्र अस्थि कलशांचं DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, DK ग्रुपचे कार्याध्यक्ष गौतम कसबे आणि DK मित्रपरिवारानं घेऊन पुष्पवृष्टी केली.
श्रीलंकेवरून भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातूची ही महायात्रा दिनांक 10 सप्टेंबरपासून पुणे या शहरातून सुरू होऊन आज या सोलापूर शहरामध्ये आली आहे. उद्या आम्ही सकाळी 7 वाजता या ठिकाणून उस्मानाबाद, धाराशिव या शहराकडे प्रस्थान करणार आहोत. ही यात्रा जवळपास एक महिन्याची असेल. या यात्रेचं समापन नागपूर शहर या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ती यात्रा मध्य प्रदेशच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी महू, भोपाळ, उज्जैन आणि इंदोर या ठिकाणी ती जाणार आहे.